नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. आता आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण धुळे जिल्ह्यातील एका विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. शिरपूर विधानसभा मतदारसंघ. या शिरपूर विधानसभा मतदारसंघांतर्गत धुळे जिल्ह्यातील शिरपूर या तालुक्याचा समावेश करण्यात आलेला आहे. हा शिरपूर विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या मतदारसंघाची पुनर्रचना करून या शिरपूर मतदारसंघामध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती असल्या कारणाने हा अनुसूचित प्रवर्गासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव मतदारसंघ ठेवण्यात आलेला आहे आणि या मतदारसंघाला क्रमांक नऊ देण्यात आला आहे. हा शिरपूर विधानसभा मतदारसंघ धुळे जिल्ह्यात असला तरी या शिरपूर विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा नंदुरबार लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं नंदुरबार लोकसभा मतदारसंघ अभ्यासताना. इथं आपल्याला नकाशामध्ये दिसतोय की अगदी पूर्वेकडील नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा हा नकाशा आहे. त्यामधील पूर्वेकडील जो विधानसभा मतदारसंघ आहे तो ॲरोने दाखवलेला आपण, तो शिरपूर विधानसभा मतदारसंघ आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून काशीराम पावरा हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. त्यांना एक लाख वीस हजार चारशे तीन मते मिळाली होती. त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार जितेंद्र ठाकूर यांना एकाहत्तर हजार दोनशे एकोणतीस मते मिळाली होती. अशा प्रकारे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या शिरपूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे काशीराम पावरा हे एकोणपन्नास हजार एकशे चौऱ्याहत्तर मताच्या मताधिक्याने विजयी झाले होते. आता काशीराम पावरा यांचा या मतदारसंघावर फार मोठा प्रभाव आहे. सलग चार वेळा ते या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. ते दोन हजार चौदाला काँग्रेस पक्षाकडून विजयी झाले होते, परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसचं या शिरपूर विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदा साली महाराष्ट्रातील जे प्रमुख पक्ष आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप हे स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते आणि तेव्हा देखील काँग्रेसकडून काशीराम पावरा हेच विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे जितेंद्र ठाकूर यांचा पराभव केला होता दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काशीराम पावरा हे काँग्रेसमधून भाजपमध्ये आल्या कारणाने काशीराम पावरा यांची उमेदवारी निश्चित झाली आणि दोन हजार चौदाला जे जितेंद्र ठाकूर हे भाजपकडून निवडणूक लढले होते ते दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काशीराम पावरा यांना भाजपकडून भाजपकडून उमेदवारी मिळाल्यामुळे ते अपक्ष त्यांनी निवडणूक लढली आणि ते विजयी झाले. तर रणजित सिंग पावरा काँग्रेसचे यांना फार कमी मत मिळालेले दिसून येते दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, कारण जे काँग्रेसचे काशीराम पावरा होते तेच भाजपमध्ये गेल्यामुळं काँग्रेसचं मत इथं कमी झालेलं दिसून येत आहे आणि काशीराम पावरा हे सलग चौथ्यांदा इथून विजयी झाले आहेत. काशीराम पावरा यांची या मतदारसंघावर फार मोठी पकड आहे आणि तसेच अमरीश पटेल हे काँग्रेसचे नेते देखील भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केल्यामुळे साहजिकच इथं भाजपची ताकद वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. तरी पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत महायुती आणि महाआघाडी एकत्र राहतील का, दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील सर्वच पक्ष, यावरती या शिरपूर विधानसभा मतदारसंघाचं समीकरण दोन हजार चोवीसला आपल्याला बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.